मोठा फटका भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे जे मित्रपक्ष आहेत त्यांना भेट बसला आणि म्हणून आता विधानसभेची जी निवडणूक आहे ती ऑक्टोबर महिन्यामध्ये व्हायला पाहिजे होती. आणि दरवेळेस आपल्या निवडणुका ज्या जाहीर झाल्या, इलेक्शन कमिशननी जे जाहीर केलं त्यामध्ये हरियाणा आणि महाराष्ट्र एकाच वेळेस या निवडणुका जाहीर झाल्या, या निवडणुका एकत्रपणे होत होत्या. पण यावेळेस महाराष्ट्रातली परिस्थिती जी सध्या आहे ही भारतीय जनता पार्टीच्या लक्षात आल्यानंतर कशा पद्धतीने या निवडणुका आपल्याला पुढे ढकलता येईल या पद्धतीने त्यांचा प्रयत्न झाला. आणि आता निवडणुका दिवाळीनंतर, आता नोव्हेंबरमध्ये होतात की डिसेंबरमध्ये होतात हे पाहू आता, पण पुढे ढकलण्याचं काम त्यानिमित्तानं महाविकास आघाडीच्या माध्यम पुढे ढकलण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालं. आमचा आग्रह होता की या निवडणुका ऑक्टोबरमध्येच व्हायला पाहिजे, पण ठीक आहे, जेव्हा केव्हा निवडणुका होईल त्यावेळेस शंभर टक्के महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची संपूर्ण परिस्थिती आहे. विदर्भामध्ये सुद्धा ज्या पद्धतीने आपल्याला यश मिळालं, जवळजवळ दहापैकी आठ ठिकाणी निवडून आलेत महाविकास आघाडीचे खासदार. पहिले या गोंदिया भंडारा मतदारसंघातनं फक्त प्रफुल्लभाई पटेल हेच आमच्या पक्षातर्फे खासदार म्हणून निवडून येत होते. अनेकदा ते खासदार आले, अनेकदा राज्यसभेवर गेले. म्हणजे विदर्भातनं एक सुद्धा पवार साहेबांच्या पक्षाचा खासदार त्यावेळेस निवडून आला नव्हता. प्रफुल्लभाई पटेल आणि मधुकररावजी आले होते त्यावेळेस. पण आता प्रफुल्लभाई तिकडे गेल्यानंतर ज्या पद्धतीनं संपूर्ण विदर्भातून अजून मोठ्या प्रमाणात आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद ज्या पद्धतीने वाढली आहे, त्याच्यामुळे आमचा एक खासदार हक्काचा वर्धा मतदारसंघातनं सुद्धा जवळजवळ एक लाख मतांनी निवडून आलेला आहे, याची सुद्धा आपल्याला कल्पना आहे. त्याच्यामुळे आता जेव्हा विधानसभेच्या निवडणुका होईल त्यावेळेस शंभर टक्के महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये येणार आहे. या गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये आमचे जे हक्काच्या तीन जागा आहेत, एक तिरोडा, दुसरी अर्जुनी मोरगाव आणि तिसरी भंडारा जिल्ह्यातली तुमसर, या तीन आमच्या हक्काच्या जागा आहेत, तिथे आमचे आमदार होते. त्याच्यामुळे या तीन जागा आम्ही वाटाघाटीमध्ये शंभर टक्के घेऊ. आता सत्तावीस तारखेपासून म्हणजे उद्यापासून पहिली बैठक वाटपाच्या बाबतीत काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना तिथे एकत्र होणार आहे. त्याच्यामुळे तिन्ही जागेसाठी आमचा आग्रह आहे आणि तिन्ही जागा आमच्या हक्काच्या असल्यामुळे आम्ही त्या वादविवाद झाले तरी हरकत नाही, पण आम्ही त्या शंभर टक्के आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसला घेऊ या पद्धतीने आमचा वरिष्ठ नेत्याशी चर्चा झाली आहे. त्याच्यामुळे तुमसरची जागा ही शंभर टक्के राष्ट्रवादी काँग्रेस लढवेल या पद्धतीचा आमचा प्रयत्न त्यांचा राहील आणि ती जागा आम्ही हक्काने घेऊ. त्याच्यामुळे आज आमची राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमच्या सहकाऱ्यांची या ठिकाणी आज बैठक इथे बोलावली होती, पदाधिकारी जेवढे आहेत त्यांचे. आपल्याला कल्पना आहे की ज्या पद्धतीनं पवार साहेबांच्या बरोबर अनेक नेते त्या निमित्तानं अनेक मोठे मोठे नेते, अनेक मतदारसंघातले इच्छुक लोक आज आमच्या पक्षामध्ये येत आहे. ज्या पद्धतीनं पवार साहेबांचं नेतृत्व आहे त्या नेतृत्वाकडे पाहून लाईन लागली आहे आमच्या पक्षामध्ये येण्याची. पण हे असताना सुद्धा जे आम्हाला काही सोडून गेलेत त्याच्यातले सुद्धा काही नेते अनेक त्याच्यामध्ये इच्छुक आहे, पण आम्ही काही सर्वच नेत्यांना त्यामध्ये घेणार नाही. त्यामुळे आम्ही थर्मामीटर लावू, पाहू कोण योग्य आहे कोण नाही. कोणी जास्त मधल्या काळामध्ये खूप तोंड उघडलेत आमच्याकडनं गेल्यानंतर, हे सर्व पाहून आम्ही योग्य तो निर्णय घेऊ.
जयंत पाटील आमच्या संपर्कात आहेत.
धर्मराव बाबा काही आहे का? धर्मराव बाबाची पोरगी आमच्या संपर्कात आहे.
दुसरा प्रश्न.
धर्मराव बाबाची पोरगी आमच्या संपर्कात आहे. तीनदा म्हणते मी माझ्या वडिलाच्या विरुद्ध निवडणूक लढवायची आहे. भाग्यश्री तीनदा साहेबांना भेटली, आग्रह आहे तिचा की जे माझ्या बाबांनी तुमच्यावर केलं, तुमच्या पक्षावर केलं ते मला आवडलं नाही, त्यामुळे मला साहेब तिकीट मला तिकीट द्या, तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर मी माझ्या वडिलाला पाडल्याशिवाय राहणार नाही, असं ती येऊन सांगितलं तिने.
भंडारा आणि गोंदियासाठी चार सोडणार आहे.
चार बाकी पक्ष आहे ना, मित्र पक्ष, काँग्रेस आहे, शिवसेना आहे.
उद्धव ठाकरे, शिवसेना उद्धव ठाकरे.
हम्म? हो, मी पहिले सांगितलं ना, आता भाग्यश्री त्यांची त्यांची मुलगीच आमच्या संपर्कात आहे. ती म्हणते मी माझ्या बाबाच्या विरोधात शंभर टक्के लढील आणि शंभर टक्के गोंदियाला प्रश्न हा विचारला, मी ते क्लिप क्लिपिंग काही पाहिलं नाही, त्यामुळे मी त्याच्याबद्दल वक्तव्य करणार नाही.
काही मलाही तिथे
पण बदलापूरच्या घटनेचा जो उल्लेख आपण केला, अतिशय दुर्दैवी अशी घटना, साडेतीन पावणे चार वर्षाच्या मुली आणि अशा पद्धतीने त्यांच्यावर अत्याचार होतो. आणि हा अत्याचार झाल्यानंतर ती शाळा, ज्या आदर्श शाळेमध्ये ही घटना घडली, ती शाळा एका भारतीय जनता पार्टीच्या नेत्याची, कार्यकर्त्याची असल्यामुळे हे प्रकरण कसं दाबता येईल याचा तीन चार दिवस प्रयत्न झाला. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, चार दिवस हा प्रयत्न झाला, शाळेने प्रयत्न केला, वरच्या वरिष्ठ नेत्यांनी प्रयत्न केला की प्रकरण तिथल्या तिथे दाबलं गेलं पाहिजे.
पण चार दिवसानंतर त्या पीडित मुलीच्या आईनी जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आपली दाद मागण्याचा प्रयत्न केला, तिथे गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला, तिची आई गरोदर असताना सुद्धा तेरा तास तिथे गुन्हा दाखल करून घेतला नाही, तिला बाहेर बसून ठेवलं. म्हणजे कशा पद्धतीनं हे भारतीय जनता पार्टी सरकार काम करते आहे. ती शाळा कोणाचीही असो, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची असो की अजून कोणाची असो, ज्या पण अशा पद्धतीनं जर त्या ठिकाणी जर अशा पद्धतीचं अशा पद्धतीची घटना घडत असेल तर त्या पीडित महिलेला त्यानिमित्त न्याय न्याय मिळायला पाहिजे. आज चार वर्षाच्या मुली असे अत्याचार होतो, भारतीय जनता पार्टी तिथे प्रकरण दाबून ठेवते. देवेंद्र फडणवीस ही घटना घडली त्याशी दिल्लीला गेले आणि दिल्लीहून त्यांनी स्टेटमेंट दिलं की नाही, पोलिसांनी कोणत्याही पद्धतीनं एफ आय आर दाखल करण्यासाठी वेळ लावला नाही, अशा पद्धतीने दिल्लीहून त्यांनी जाहीर केलं. आणि लाख हजारो लोक जेव्हा रस्त्यावर आले, प्लॅटफॉर्मवर रेल्वे पटरीवर आले, तिथे आक्रोश करत होते आणि महाराष्ट्र संपूर्ण पेटला होता. अतिशय सर्व महाराष्ट्रामध्ये सर्व सर्वांच्या अतिशय तीव्र भावना होत्या. आणि अशा वेळेस तरी देवेंद्र फडणवीसनी महाराष्ट्रामध्ये येऊन हे संपूर्ण प्रकरण हाताळायला पाहिजे होतं. पण दिल्लीहून स्टेटमेंट होत होते की नाही, पोलिसांनी कोणत्या पद्धतीनं गुन्हा दाखल करण्यासाठी विलंब लावला नाही. आणि अशा पद्धतीच्या घटना या दहा दिवसात जवळ बारा घटना अशा घडलेल्या आहेत. त्यामध्ये बदलापूर असो, कामठी असो, पुणे असो, नाशिक असो, अकोला असो, अशा अनेक ठिकाणी घटना घडल्या आहेत. आणि त्या बाबतीत गृहमंत्र्यांनी लक्ष देण्याची आवश्यकता आहे. ठीक आहे, फोडाफोडीच्या राजकारणामध्ये तुम्हाला यश आलं, एका एका आमदाराला पन्नास पन्नास कोटी रुपये देऊन त्या तुम्ही फोडला, तर तेच तुम्ही राजकारण अडीच वर्षापासून काही पक्ष फोडाफोडीचं राजकारण करण्यासाठी, काही पक्ष ईडी सीबीआयचा ईडी सीबीआयची भीती दाखवून पक्ष फोडण्याचं काम त्या निमित्तानं गेल्या अडीच वर्षापासून तीन वर्षापासून आपण करता. या संपूर्ण अशा प्रश्नाकडे आपण आपलं दुर्लक्ष आहे. इकडे महागाई वाढत आहे, तरुणांच्या हाताला काम नाही, शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, त्याकडे तुमचं लक्ष नाही. एका एका आमदाराला पन्नास पन्नास कोटी रुपये दिले, हिशोब लावा तुम्ही पंचेचाळीस आमदाराचा किती होत असेल तर. ते आमचे अनेक नेते ईडी सीबीआयच्या धाकाने सगळे पळाले तिकडे, हे सुद्धा आपल्याला कल्पना आहे. हे इथे असं चालू आहे, कर्नाटकामध्ये सुद्धा तेच चालू आहे. इथं तर पन्नास लाख कोटीचा भाव होता, तिथं तर शंभर कोटीवर भाव गेला ऐकलं मी. एका एका आमदाराला शंभर शंभर कोटी रुपये देऊन त्या निमित्तानं पक्ष फोडतोय. हे काय चालू आहे सगळं? अशा पद्धतीचं राजकारण कधी महाराष्ट्राने पाहिलं नाही.